हसायच बघून कॅमेरा असं दोन बोटं दाखव. हा, तुम्ही पण करा, तुम्ही पण असं इकडून आलो. हा, जिथं भेटेल तिथं अंधारात पण, अंधार पण सोडून नाही गेलं हो फोटो काढायला. गे बस, मला सांगते अंधारात फोटो काढते म्हणते. बघ कसं दाखव, कसं आलं दाखवच. इकडे सगळे कॉटेजेस आहेत. इथं खाली डायरेक्ट वाळवंटातली माती. डायरेक्ट उडव उडवी चालू आहे भाई. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि कालच्या ब्लॉगला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं त्यासाठी धन्यवाद. आणि आज आम्ही निघालो आहोत बिकानेरला. आमचं इथलं जे हॉटेल होतं जयपूरचं, ते आम्ही चेकआउट केलेलं आहे. आता बिकानेरला चाललो आहे. जवळपास 300 किलोमीटरचा रोड आहे आणि सगळी आमची मंडळी गाडीत बसली. ही ऋतू तर इकडे पूर्ण पॅक होऊन बसले, पडदा वगैरे काय संबंध, पडदा वगैरे लावून. मागे इकडे सगळं लगेच एवढं सगळं. इकडे शौर्य पप्पा वगैरे पुढे बसल्यात. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. बिकानेरला जायला जवळपास किती 5-6 तास लागणार होते, तर तसंच झालेलं आहे. 5.5 तासाचा प्रवास होता, त्यातले 5 तास झाले, अर्धा तासात अजून आम्ही पोहोचणार आहोत. आणि प्रत्येकाची एक दोन एक दोन झोप कंप्लीट झालेली आहे. माही तर झालेली निवांतमध्ये मी बसल्या बसल्या गाडीत झोपलो. मम्मी झोपली होती का? होती झोपली. हा, दिसते तोंडावर फोटो नको. इकडे नाही तू बघ, ती तर एवढी झोपली की रात्री झोपलो, सकाळी उठलो कशी पारशी दिसते तशी दिसायला लागली, म्हणून तोंड लपवायला लागली माहिती का ती तिकडं एवढी. आणि शौर्य तू झोपला होता का? दाखव तुझं काय झालं. ह्याच्या हॉटेलला काहीतरी थंडीने उरलं तर जरा काहीतरी झालंय त्याला. तर हॉटेलवर जायचं आम्ही कॅन्सल केलं. आम्ही पोहोचलो बिकानेरमध्ये आणि डायरेक्ट तिकडं आलोय बिकानेरच्या एका पॅलेसमध्ये. आता तो पॅलेस तुम्हाला दाखवतो कसा आहे, एवढा मोठा. एक भारी सिनरी होती, त्याचा फोटो काढले मी, यांचे काढले ते फोटो दाखवतो तुम्हाला. आणि त्याच्या अपोजिटमध्ये हिने माझा असला घाण फोटो काढलाय ना, असला घाण, म्हणजे ह्यामुळे मला असं ट्रिपला फिरायला वाटत नाही याच्याबरोबर. सगळे ह्याचे ह्याचे फोटो भारी काढून घेते माझ्याकडून, पण माझं काहीच भारी काढत नाही. मला डायरेक्ट असा सगळं बॅकग्राऊंड भारी घेतलं, मलाच एकदम कोणी दिसतच नाही. ओळखा पाहू मी कोण, असा वाला विषय. भूत, डायरेक्ट भूत. पप्पा गाईड करतात, चला सांगा हे काय. ओके, या राजाला विमान गिफ्ट केलं होतं कोणतरी.
फोटो तर एक पण चांगला येत नाही, मलाच एडिट करून द्यावं लागतं. नको.
नाही, चांगली झाली.
काय कालचं बॅकग्राऊंड आजच्या बॅकग्राऊंड काय फरक आहे सांग बरं?
बॅकग्राऊंड.
हा.
ड्रेस मध्ये.
अच्छा, ड्रेस. ओ my God, एवढा ह्यूज डिफरन्स. ओ नाईस. एवढा मोठा डिफरन्स की काल ड्रेस बदलला होता, आज वेगळा ड्रेस आहे, म्हणून डायरेक्ट सेम टाईप ऑफ बॅकग्राऊंडमध्ये सेम फोटो चालू आहे. काय की मग लास्ट काय. आमची मम्मी फोटोला पोज द्यायला लाजायला लागली कारण माझा ब्लॉग चालू आहे. वा, काय ती दहशत. तुझं काय रे? इथलं वरचं बघा भारी आहे. हे काइंड ऑफ नाही का आपल्यासारखंच आहे, शनिवारवाडा कसा आहे तसंच आहे. फक्त विषय असा आहे की आपलं जरा भारी आहे आणि आपलं जरा भारी असून ते जपलं नाही लोकांनी. इकडच्या लोकांनी ठीक आहे इंग्रजांच्या काळातल्या पण लोकांनी जपून ठेवले ते. अरे थांब की काय तुझं. तर काल आम्ही ज्या म्युझियममध्ये गेलो तिथं अलाउड नव्हतं काय असं काढायला. आजच्या म्युझियममध्ये आहे अलाउड. तर म्हणलं आल्यासारखं तुम्हाला दाखवलं, फुकटात तुम्हाला राजस्थान फिरवतो. त्या साईडला बघा तलवारी बिलवारी तर हत्यार आहेत त्यांची. अशी कट्यार, ही पण कट्यार, ही आपल्या घरात पण आहे. पण ही जरा त्या काळातली, आपल्या घरातली पण त्याच काळातली, पण थोडी जरा बनवलेली आहे. इथं बघू शकता वेगवेगळी हत्यार आहेत, ही वेगळी कट्यार आहे काहीतरी, हे तसले वेगळे. मी कार्टून मध्ये बघितले, त्यात हात घालतात असं असं फिरवतात. तिकडे असला भाला आहे, साऊथच्या पिक्चर मध्ये जास्त वापरतात. या पुढचं दाखवतो.
बसवून दिलंय मला त्याच्यावर.
पप्पा सगळं कामाचं आमच्या ब्लॉग मध्ये सांगतो. ह्या साईडला ते तलवार नाही म्हणतात त्याला, वेगळंच काहीतरी म्हणतात. ह्या मोठ्या तलवारी, राक्षसांच्या तलवारी. इथं बघा जाड जाड पुढचं पातळ जाड. आणि इकडे राजा झोपायचा, त्याचा बेड आहे. आणि इकडं हो माय गॉड, स्वतः राजा.
有人，
हे बघा राजाच्या बंदुकी. किती होत्या? 12 बंदुकी होत्या, यातल्या 8च राहिले, बाकीचे कुठेतरी गायब झाले. अच्छा, आमच्या राजमाता सांगत आहे तिकडं आहे. राजमातांनी सांगितलं इकडे बंदूक.
有人，
ही सगळ्यात मोठी बंदूक आहे बरं का आपली. इथून इथपर्यंत येतो, कुठवर येतो. अगे नीट दाखव की नाही जमत.
हा.
एवढी मोठी बंदूक. ह्या बंदुकीची खासियत अशी की ही बंदूक चालवायला एका खांद्यावर नाही का बंदूक ठेवून अशी चालवावी लागते. तर अशा तीन लोक बसवावी लागायची अशी कुठे अशी अशी, आणि मग मी असं मागं थांबतो, मग बंदूक चालवायची. तुम्ही म्हणत असाल मला एवढं सगळं कसं काय आठवतं, पुनर्जन्म झालाय माझा. <laughs> हे बघा, हे मला शॉक होते तेव्हा. जी लोक पबजी खेळतात ना, पबजीमध्ये कशा स्किन्स असतात गन्सला, तशा स्किन्स आहेत बघा. पबजीमध्ये आहेत स्किन ॲक्च्युली, तसंच आहे सेम विषय. तू तिकडे जा, तू नको येऊ आमच्या. हे काय माहिती की ही वेगळी गन आहे. नॉर्मली गन इथं अशी ती अशी ती अशी फिलिंग मागवायची सेमच आहे जवळपास. आणि ह्याच्यामध्ये बारूद ठेवायची असते, बारूद तिकडे.
Oh my God, परत एकदा दाखव. झाले गन्सच एवढे आहेत माझ्याकडे, म्हणजे त्या काळी होत्या. एकंदरीत बोर झालं आज, कारण दिवसभर ट्रॅव्हलिंग केली आणि इथं या किल्ल्यावर आलोय. इथं सेम सेमच गोष्टी ज्या महाग आम्ही आमेर फोर्टला बघितल्या होत्या, त्यामुळे एवढं काही खास वाटत नाही. आणि बाकीचे मग हत्यारं वगैरे तेच आहेत आणि ह्या सगळ्या डिझाईन्स वगैरे बघा ते तिकडच्या सारखेच आहेत, त्यामुळे एवढं काही खास वाटत नाही आहे. अजून स्पेशल वाव अशी काही गोष्ट मला दिसली नाही आहे. त्यांचं कधी उरकायचं काय माहीत फोटो काढणार बघा, जिथं भेटेल तिथं अंधारात पण, अंधार पण सोडून गेलेत हो फोटो काढायला. गे बस, मला सांगते अंधारात फोटो काढते म्हणते बघ कसं दाखव, कसं आलंय का दाखवच, दाखव दाखव कुठे
थोडस बघ. फोटो तरी छान आहे ना, बघ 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 बघ, दाखव ना, दाखव ना, बघ बघ बघ.
नको, माझे व्ह्यूज कमी होतील, लोक घाबरून जातील निघून. तर माझी पण खूप इच्छा होती की मला पण नाही का असा भारीवाला व्हिडिओ काढायचा होता, ज्याच्यामध्ये मी असा समोरून चालेल आणि मागे इकडे सगळे पक्षी उडतील. पण गेले 10 ते 15 मिनिटं झाले तुम्ही थांबले फक्त पक्ष्यांची वाट बघायला की कधी ते उडतात. तुम्हाला दाखवतो पक्षी कुठं, 5 झूम मारतो. दिसतात का पक्षी? आमचे एक ऑपरेटर जरा गणकी आहे, त्यामुळे समजून घ्या.
एक केला 5x.
दिसतात का पक्षी? हा बरोबर.
हा बघ, सगळे दाखवले.
आमचे ऑपरेटर थोडे गणकेत नवीन आहेत, त्यामुळे जरा समजून घ्या. आणि एवढीसाठी मी 10-15 मिनिटं झालं थांबलो आणि ते पक्षी पण एवढे हरामखोर आहेत, अजून उडालेच नाही. अजून किती वेळ थांबायला लागतात काय माहिती. I hope उडतील लवकरच ते. उडा रे उडा. मम्मीचा 360 काढतो. हा हसायच बघून कॅमेरा असं दोन बोटं दाखव. हा तुम्ही पण करा, तुम्ही असं इकडून आलो. हा हा हे आजचं आमचं हॉटेल. बापरे, लईच मोठं हॉटेल आहे आमचं.
खरंच आहे का? थांब.
हेच आहे, हेच आहे असं मला वाटतंय. काल आम्ही तिथं बिकानेरला थांबलो आणि तिथून नंतर आज सकाळी उठलो, चेकआउट केलं आणि ट्रॅव्हलिंगला निघालो डायरेक्ट जैसलमेरसाठी. जैसलमेर जवळपास तिथून होतो 350 किलोमीटर अंतरावर. सो मला असं झालं की आता ट्रॅव्हलिंगचं परत काय ॲड करायचं म्हणून ब्लॉगच केला नव्हता स्टार्ट. आणि मग इथं पोचलो आम्ही जवळपास 3-4 वाजता पोचलो. मग मी आलो आणि जरा फ्रेश वगैरे झालो, आता बाहेर निघालोय. तर आता इथलं तुम्हाला स्टे दाखवतो कसला भारी, इथले काय काय ॲक्टिव्हिटीज होणार आहेत. प्रॉपर आम्ही आलोय वाळवंटामध्ये. बघा इकडे सगळे कॉटेजेस आहेत. इथं खाली डायरेक्ट वाळवंटातली माती. हे बघा, इथं संध्याकाळी काहीतरी कार्यक्रम वगैरे शो होणार आहे, ते मला नाही माहिती कसलं आहे. आणि ह्याच्या बॅक साईडला नाही का, ह्याच्या बॅक साईडला हे असणार आहे काय ते स्विमिंग पूल वगैरे. आणि इथं मी थांबलोय. इकडं अजून एक आपली एक रूम आहे, ह्या एक असे ढंटाडान. इकडं अशी बेड आहे इकडं ठेवायला. इकडं मस्त व्ह्यू आहे, तुम्हाला नंतर दाखवतो. आणि वर बघा टेंट आहे, डायरेक्ट टेंट आहे बघा यू. आणि ह्याच्या आतमध्ये मस्त इकडून साईडने हे, इकडे AC, इकडे टेबल, हे कापडाचं आहे सगळं. ऑफरोडिंग करत सगळेजण निघाले जीपमध्ये. हा रोड बघा असला घाणेरडा आहे. आणि इकडे आमचे घरचे बसलेत सगळे गरीबानी प्रत्येक आयो रोड लय डेंजर आहे. आता मध्ये डिस्टर्बन्स म्हणून माझी बहीण पण आलेली आहे इकडं. ॲज युजल नवीन काही गोष्ट आहे. बोल, काय बोलायचं बोल.
बनवलेलं आहे त्यांनी ते डेझर्ट.
हा, काय बनवले? हो का, आर्टिफिशियल आहे का?
हा, मला वाटतं.
काय संबंध आर्टिफिशियल? एवढी माती कुठून आणणार आहेत ते?
पण ते एकाच ठिकाणी
नाही, ते इथून पुढे पट्टा चालू होतोय राजस्थानचा आणि तो पाकिस्तान पर्यंत जातोय. हा, तो पण आलाय बघ बाबा तो. आता तिकडे जाऊन तुम्हाला तिकडची हे दाखवतो. झाली की आपली ते कसली सफारी, काय म्हणतात त्याला, जीप सफारी झाली की आता.
जीप सफारी.
आता फक्त उंटाव बसायचंय. आपल्या इकडे उंटाव बसायला 10 रुपये घ्यायचे, आता बघू इथे किती रुपये घेतात.
दहा घेतात का?
मग 50. पण आता इथं बघू ना किती घेतात, 500 रुपये घेतात.
A few moments later.
ए, तू इकडे ये ना शौर्य.
डायरेक्ट उडव उडवी चालू आहे भाई.
फोन पडल.
ओ भाई, संपलं. होय, आता लय वरून उचलणार आहे बरं का. हा.
पकड की तू बस ना खाली.
नाही नाही ग.
किती जणी आहेत बघ.
अजून दोन चार जणी बसवायची म्हणून. किती जणी बसून आले बघ गाडी. हो. एक नंबर एक्सपिरियन्स होता. कसं वाटलं मग?
भीती वाटायला एवढी मोठी.
केवढी उडली होती?
लय पूर ओढले, खाली पडते काय वाटायला.
हा, तुझा होट फुटला का?
नाही नाही.
तुझं काय धडकत होतं?
दिल कुठं असतं दिल? ते धडकत होतं का? तू किती उडलीस? खूप म्हणजे खूप. किती? तुम्हाला कसं वाटलं? पप्पा तर निवांत बसले होते.
मग काय उड्या हाणायच्या का त्याच्यात?
सगळीकडून लॉक झालते. आणि इकडं बघितलं सगळी त्यात. हे बघा मग काढ लवकर. हो तो नको करू. ओ बापरे,
काढा काढा फोटो काढा आमचा.
कशी होती राईड?
तुझी
डेंजर या.
मी बसू की नको?
बस चल.
बस का?
आत्ताच मी एक ऍक्टिव्हिटी केली, मस्त ढगात गेलतो, असला भारी मजा आली. मी पहिल्यांदा स्वतः एक राईड केली, नंतर मग शौर्यला पण करायचं होतं, तर त्यासोबत मलाच पाठवलं, मग मीच गेलो. परत दोन दोन वेळेस खेळलो, मजा आली जाम. आता व्हिडिओ मी त्यात टाकली आहे, पण ते आता मला माहित नाही बहीण घरच्यांनी काढली व्हिडिओ कशी आली, क्लिअरिटी कशी चांगली आली का वाईट आली, पण ठीक आहे ॲडजस्ट करून घ्या, थोडा अंधार पण झालता. आता बहीण गेली आहे, बहीण आता येईल. आणि ॲक्च्युअलमध्ये इथं थोडंसं 2-3 तास नाही का, म्हणजे 3च्या नंतर येणं आणि इथली ॲक्टिव्हिटी करणं, पैसे असतील तुमच्याकडे चांगले तर खूप सारे भारी भारी ॲक्टिव्हिटीज इथं करायला. आणि ती गाडी पण टू व्हीलर असली वाळवंटातून असल्या जोरात पळवतात, जर्क देतात. आता मी सगळ्यांचा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगतो, पण थोडं इथून बाहेर निघालं, सगळे निवांत झालं. <coughs> रात्रीच्या वाजल्यात 11, भयानक अशी थंडी पडली आणि आम्हाला खूप मस्ती आहे, त्यामुळे आम्ही चाललोय आता रात्री स्टार गेजिंग करायला.
बघ, तुला सांगत होते टेलिस्कोप मध्ये. हा,
स्टार गेजिंग कोणाला माहित नसेल तर सांगतो की मस्त वाळवंटात घेऊन जातात आणि तिथं मस्त बसायचं असतं.
नाही अजून नाही, नाही झालं. मी करते तुला व्हिडिओ कॉल जवळ काय दाखवण्यालायक असेल.
2-3 टेलिस्कोप देतात आणि त्या टेलिस्कोप मधून वरचे चंद्र, तारे, ग्रह, मंगळ, शुक्र, शनी, रविवार सगळं सगळं ऑब्झर्व करायचं असतं नाही का.
हा, ठीक आहे, ठीक आहे, जागे राहा. 15-20 मिनिटात पोहोचतो.
सो ते करायला आम्ही चाललो रात्रीच्या 11 वाजले.
Bye bye.
एवढी थंडी की एक बघा मम्मी केवढी पॅक झाली, ऋतनी केवढी पॅक झाली, शौर्य बघा. आणि मी अजून इथं माझी टोपी वगैरे घालायची हे घेतलंय, तर म्हणलं ब्लॉग घेतलं काय
हे दाखव ना किती डेंजर आहे बॅकग्राऊंड कसं आहे.
काहीच नाही इकडं, आजूबाजू काहीच नाही बरं का, काहीच काहीच नाहीये. आता परत वाळवंटात चाललोय ऑफ रोडिंग सारखं. सकाळी जे बघितलं ना तुम्ही तिथंच चाललोय परत, म्हणजे थोडस लांब. ये पहिला वाला.
बोल की.
कसं वाटलं?
छान वाटलं खूप. <laughs> सगळे ग्रह बघितले.
सगळे ग्रह तारे दिसले.
हा, शनी तर खूप भारी बघितला.
अजून काय बघितलं?
काय नाही, ते शनीच्या साईडला गोल नाही का रिंगण बघितले.
ग्रह.
ते आता फोटो मध्ये बघितलं, पण रिअल बघितलं.
आता आता आमची मम्मी डायरेक्ट आता ज्योतिष विद्या शिकलेली, सगळे तारे जवळून बघितलेत, त्यामुळे डायरेक्ट आता नवीन बिझनेस चालू करणार ज्योतिष विद्येचा.
फिर वो मराठी लँग्वेज रहेगा.
या आमच्या घरी.
तू काय काय बघितलं?
बघ तू पण.
नाव माहित नाही, पण मला जुपिटर बघितलं, पण मला सन बघायचं.
आपल्या पप्पानी सन रात्रीचा आणला होता का रे सन?
त्या ग्रह बघितले पण ना.
तुला कसं वाटलं?
खूप जास्त छान.
ऑनलाइन देखा था तो.
कुठला सगळे बघायला भेटले तुला?
येस, म्हणजे असं केलं पाहिजे.
सो ये भैया है, इनको हमने कॉन्टैक्ट या नयन सर है, तो इन्होंने हमको पूरा गाइड किया था. 1-1.5 घंटे का पूरा हमारे चला. इन्होंने पूरे सारे ऊपर जितने भी स्टार दिखते हैं वो सारे दिखाए. सो एकंदरीत असं होतं आणि खूप भारी एक्सपिरियन्स होता. ॲक्च्युअलमध्ये वन्स इन लाईफ मला ही गोष्ट करायची होती. ते म्हणतात ना, कोणाकोणाच्या बकेट लिस्टमध्ये गोष्ट असते, तशी ही गोष्ट होती. ती माझ्या माझ्या बहिणीच्या बकेट लिस्टमध्ये होती. आज कंप्लीट झालेली आहे ॲक्च्युअलमध्ये आणि भारी वाटतं ॲक्च्युअलमध्ये. तर सगळे स्टार्स आम्ही बघितले जवळपासचे, परत दुसरे ग्रह तारे, दुसऱ्या गॅलेक्सीमधले पण सूर्य बघितलेत नाही का. सगळ्या गोष्टी एकदम जवळून बघायला भेटलेत. जवळपास कितीतरी लाख करोडो किलोमीटर्स लांबपर्यंत आपले डिस्टन्स असणारे ग्रह बघितलेत. आणि ते ॲक्च्युअलमध्ये आपण पास्टमध्ये बरं का, ते फ्युचरमध्ये. म्हणजे काय आलं का, ह्यांच्यामध्ये एवढं मोठं डिस्टन्स आहे ना की इथे ह्या ग्रहाची काहीतरी मुवमेंट झाली, ती रिफ्लेक्ट आपल्या इथपर्यंत यायला एवढं मोठं डिस्टन्स आहे की ते असं पास होऊसपर्यंत तो ग्रह तिथे गेलेला असतो. त्यामुळे आपण महाग आहे ते पुढे आहेत, असं एवढं डिस्टन्स असल्यामुळे. थोडं जे कोण फिजिक्सचे लोक असतील त्यांना कळेल ते, ज्यांना कळालं त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला कळालं असं. सो आता इथून आम्ही जाणार आहे परत एकदा ह्या उघड्या गाडीमध्ये आणि जाऊन आता झोपणार आहे. आणि I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.